नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ग्रामसेवक या वेबसाईटला आपण टू व्हेरिफिकेशन कसं लावायचं. खूप साऱ्या लोकांना तुमचा लॉग इन आणि पासवर्ड हा माहीत आहे, तर ते तुमची वेबसाईट ही ओपन करत आहे. तर या वेबसाईटला तुम्ही एक प्रकारे पासवर्ड कसा लावू शकता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता तुम्ही ही वेबसाईट क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर तुम्ही सेटिंगच्या आयकॉनवर क्लिक करा. सेटिंगच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर शेवटी कंट्रोल पॅनल आपल्याला दिसून येते. या कंट्रोल पॅनलवर क्लिक करावे. कंट्रोल पॅनलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथं दिसत असेल टू स्पेस व्हेरिफिकेशन. आपल्या टू स्पेस व्हेरिफिकेशनवर क्लिक करावे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं दिसत असेल, तिथं आपल्याला टिप लिहून दिलेली आहे, लॉग इन करता वेळी तुमच्या रजिस्ट्रेशनवर ईमेल IDवर OTP प्राप्त होतो. कोणी मी ग्रामसेवक ही वेबसाईट तुमची ओपन करत असेल तर तेव्हा तो लॉग इन आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP विचारला जाईल. तुम्हाला मी पुढे दाखवतो कसं असते हे. तर आपण इथं टू व्हेरिफिकेशन आता आपण नाही केलेलं तिथं हो करू. हो केल्यानंतर इथं अपडेटच्या बटनवर क्लिक करावं. अपडेटच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमची सक्सेस सेटिंग ही अपडेट सक्सेसफुली होऊन जाईल. आता आपण ग्रामसेवक ही वेबसाईट लॉग इन करून बघू. आता पहिले इथं आपण युजर ID टाकू, त्याच्यानंतर पासवर्ड टाकू, त्याचं आपलं वर्ष सिलेक्ट करून घेऊ. त्याच्यानंतर आपण साइन इनच्या बटनवर क्लिक करू. आता बघा इथे एंटर कॅप्चा कोड, आता इथं व्हेरिफिकेशन कोड आपल्याला मागतोय. तर इथं तो व्हेरिफिकेशन कोड आपला आपण तो ईमेल टाकेल असतो, त्या ईमेलवर आपला व्हेरिफिकेशन कोड असतो. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोफाईल ही कशी अपडेट करावी ते सांगितलं होतं. तिथं आपण तो ईमेल ID तिथं टाकला होता, त्या ईमेल IDवर तुमचा व्हेरिफिकेशन कोड येतो. तो व्हेरिफिकेशन कोड आपण इथं फिल करून द्यावा. आता बघा व्हेरिफिकेशन कोड मी इथं फिल केलं आहे, त्याच्या आपण साइन इनवर क्लिक करू. साइन इनवर क्लिक केल्यानंतर आपली वेबसाईट ही लॉग इन सक्सेसफुली होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही टू व्हेरिफिकेशन कोड हा तुम्ही तुमच्या ग्रामसेवक या वेबसाईटवर लावू शकता. म्हणजे एक तऱ्हेने याला तुम्ही पासवर्ड सुद्धा म्हणू शकता. म्हणजे तुमच्या परवानगीशिवाय ग्रामसेवक ही वेबसाईट कोणीच ओपन करू शकणार नाही. त्याला मग ग्रामसेवक ही वेबसाईट लॉग इन करायचं असेल तर तुम्ही तो ईमेल दिलेला आहे, तो ईमेलवर तुमचा हा व्हेरिफिकेशन कोड येईल. तुम्ही म्हणत असाल ईमेल हा कुठं दिसतो, त्याच्याकरता सेटिंगच्या आयकॉनवर यावे, कंट्रोल पॅनलवर यावे. त्याच्यानंतर आपल्या खाली इथं ग्रामसेवक संपर्क, या ग्रामसेवक संपर्क आल्यानंतर हा इथं ईमेल तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही हा पुराणा ईमेल म्हणजे जुना ईमेल असेल तर तिथून जाऊन तुम्ही हा ईमेल सुद्धा चेंज करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही टू व्हेरिफिकेशन हे लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही टू व्हेरिफिकेशन हे लावू शकता. हे खूप सेफ्टी देते आपल्या ग्रामसेवक या वेबसाईटवर. Jsun Software हीच तर खासियत आहे, छोटे छोटे आपल्या फीचर्स देतात, ते आपला खूप जास्त फायदा होतो. तर गाईस तुम्हाला ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.